हळदीच्या डब्यात जर तुम्ही ही एक गोष्ट ठेवली तर सात दिवसात तुम्हाला चमत्कार जाणवेल. अचानक dhanlabh होईल, माता लक्ष्मी तुमच्या दारी येईल, वाईट शक्तींपासून तुमच्या घराची आणि तुमची सुटका होईल. ज्योतिषशास्त्रामध्ये हळदीचा वापर हा खूप महत्त्वाचा मानला जातो. हळद ही शुभ शकून मानली जाते. हळदीला कुठल्याही पूजा किंवा समारंभात खूप महत्त्वाचं स्थान असतं. हळदीत दैवी गुण आहेत. अशा या सुवर्ण संपन्न हळदीपासून केला जाणारा एक उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील किंवा तुम्हाला संतान सुख हवे असेल, त्याचबरोबर धनप्राप्तीचे योग जुळवून आणायचे असतील, श्रीमंती पाहिजे असेल, पैसे पाहिजे असेल, ऐशोआराम पाहिजे असेल, तुमच्या करिअर संबंधित काही समस्या असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून पाहायला हवा. तुमच्या स्वयंपाकघरात हळद असेलच. त्या हळदीच्या डब्यात फक्त तीन ते चार सुक्या लाल मिरच्या ठेवाव्या. हा डबा प्लास्टिक किंवा काचेचा कोणताही असला तरी चालेल. डबा नीट बंद करावा आणि तो घरात किंवा ऑफिसमध्ये अशा ठिकाणी ठेवावा जिथे तो सहज नजरेत येईल. काही दिवसांनी मिरच्या जुन्या झाल्या की त्या मिरच्या तुम्ही खाण्यासाठी वापरू शकता किंवा वाहत्या पाण्यातही टाकून देऊ शकता आणि परत त्या ठिकाणी नवीन मिरच्या ठेवाव्या. एवढंच करा. ही एक प्राचीन पद्धत आहे आणि यावर विश्वास ठेवणं किंवा न ठेवणं हा वैयक्तिक निर्णय आहे. हळदीच्या डब्यात लाल मिरची ठेवल्याने लक्ष्मी प्राप्ती होते, घरात धनधान्य भरभरून येतं असं म्हटलं जातं. हळदीचा वापर शुभ कार्यामध्ये केला जातो. तसंच लाल मिरची नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी वापरली जाते. तुम्हाला माहितीये का, हे एवढंच करून तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू शकतो. जिथे पैसा अडकतोय तिथे प्रवाह सुरू होतो. जिथे वाईट शक्ती सतत त्रास देत आहे तिथे शांतता, समाधान आणि देवीचा आशीर्वाद मिळतो असं म्हणतात. आजच्या धावपळीच्या काळात सगळे शॉर्टकट शोधतात, पण हे शॉर्टकट नाहीये. हा उपाय एक आंतरिक आणि ऊर्जेवर आधारित बदल घडवणारा आहे. लक्ष्मी ही तिथे स्थायिक होते जिथे स्वच्छता, सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा असते. हळद ही त्या सकारात्मकतेची सुरुवात आहे आणि जर का त्या हळदीत लाल मिरचीचा शक्तिशाली स्पर्श दिला तर ती एक ऊर्जा चुंबक बनते, जे पैसा, सौख्य, समाधान ओढून आणते. तुम्हाला वाटतंय ना की करिअरमध्ये सतत स्ट्रगल करावा लागतोय, इंटरव्ह्यू जमूनही ऑफर मिळत नाहीये, काम चांगलं केल्यावरही ॲप्रिसिएशन नाहीये, तर हा उपाय एकदा तरी नक्की करून बघा. ज्या गृहिणी आहे त्यांनी मला सांगा, तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या घरात सतत अशांती आहे, पैशांची चणचण आहे आणि घरात काहीतरी बिघडलेलं आहे? तर हा उपाय अगदी तुमच्यासाठीच आहे. तुमच्या स्वयंपाकघरातील हळद आणि तुमच्या हातातली लाल मिरची या दोघांमधून एक शक्तिशाली संरक्षक कवच निर्माण करता येतं आणि ते कवच आपलं नशीब बदलू शकतं. पुढच्या सात दिवसात जर तुम्ही हा उपाय मनापासून केला तर पहिल्या आठवड्याच्या आतच तुमच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक घडतंय याची जाणीव तुम्हाला होईल. मिरच्या वेळोवेळी बदलणं विसरू नका, कारण त्या नकारात्मक ऊर्जा शोषतात आणि मग त्यांना नव्यानं पुन्हा सशक्त करणं आवश्यक असतं. आपण केवळ गोष्टींवर विश्वास ठेवतो, पण प्रयोग करून पाहिल्याशिवाय त्या गोष्टी आपल्या आयुष्यात बदल घडवू शकतात की नाही हे आपल्याला कळत नसतं. म्हणूनच हा उपाय एकदा तरी करून पहा. काही खर्च नाहीये, काही धोका पण नाहीये, पण बदल घडण्याची शक्यता मात्र नक्की आहे. आणि तुम्हाला याबाबत जर आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा उपाय शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.